आमची परिस्थिती तशी बेताचीच. लग्नाच्या बाजारात उभं राहताना इंजिनिअरची पदवी आणि चांगल्या पगाराची कंपनीतली नोकरी एवढंच काय ते क्वालिफिकेशन, इस्टेट, घरदार, बाकी झिरो. त्यामुळे मुलींबाबतच्या माझ्या अपेक्षा पण माफकच होत्या हो. बायकांचे साड्या, कपडे, दागदागिने, नटाफटा यांचा खर्च काही कमी असतो का? म्हटलं तिचा खर्च तिने उचलला तर बरं. जेव्हा बायको नोकरी करणारी असावी, त्यात सरकारी नोकरी असली तर उत्तमच. सर्वसामान्यपणे माझी पण थोडी उच्च श्रेणीत जगण्याचीच स्वप्न होती ना. नोकरीवाली म्हणजेच अर्थातच पदवीधर तर असावीच, हे ओघावे आलेच ना. दिसायला हजारात जणीत नाही पण दहा जणीत तर उठून दिसणारी हवी, ही तर माफकच अपेक्षा. मुख्य म्हणजे माझ्या आईवडिलांशी, त्यातल्या त्यात आईशी सांभाळून वागणारी हवी. स्वभावाने गरीब असावी. बैठ जा बैठ गई, खडी हो जा खडी हो गई अशी नवऱ्याच्या आज्ञेत असावी, ही पण माफकच अपेक्षा ना हो. माहेरचा तोरा, माहेरच्या माणसांचं कौतुक अजिबात नको, ही तर अगदी अल्पशीच अपेक्षा. देवाशपथ सांगतो, देवाने माझं सारं ऐकलं की हो, अगदी तशीच बायको मला मिळाली. सुरुवातीला मला वाटायचं आपल्याला हवी तशी बायको मिळाली, पण हळूहळू सहवास वाढला आणि मला समजून चुकून चुकलं की आपली बायको गरीब स्वभावाची नाही तर बावळट आणि अव्यवहारी आहे. लग्नानंतरच सुरुवातीचाच किस्सा सांगतो. हिच्या माहेरी जायचा जायला आम्ही एस टीने निघालो. रिझर्वेशन केलेलं होतं. एस टी शाळेच्या सुट्ट्यांमुळे गर्दी होती. एस टीला फ्लॅटवर लागली. लोकांची गर्दी एस टी तुटून पाहत होती ती. मी पण त्या गर्दीत एक सुटकेस घेऊन चढलो. हिच्या हातात पण एक सुटकेस होती. ही माझ्या पाठोपाठ चढेल असं वाटलं, पण हिला एका बाईने मागे सारलं. गर्दी वर चढत राहिली आणि ती वेधली वेंधळी चढणाऱ्या गर्दीकडे पाहत राहिली. सगळ्यात शेवटी ही बया चढली. आमचं रिझर्वेशन मागच्या सीटवरचं. जागा न मिळाल्याने बरेच लोक उभे होते. ह्या सर्व लोकांमधून वाट काढत लोकांच्या त्रासिक मानसिक तिरस्काराच्या नजरा झेलत ती सीटपाशी आली. मी म्हटलं, आधी नाही का चढायचं? तर म्हणाली, मला लोकांची धक्काबुक्की आवडत नाही आणि रिझर्वेशन होतंच ना. पण आता भरलेल्या एस टीतून मागच्या सीटवर येताना ती झालीच ना. मग मग ही काहीच न बोलता गप्प बसली. मला वाटलं हिला उलट उत्तर देणं नको असेल म्हणून गप्प बसली असेल, हे चांगलंच आहे ना. पण नंतर नंतर माझ्या लक्षात येत गेलं, हिला दुरुस्त नाही तर लोकांना उत्तर देता येतच नाही. मग हिच्यावर अन्याय झाला तरी चालेल, ही गप्पच बसणार. आपलं हे खरं करणाऱ्या सासरच्या लोकांना पुरून उरणाऱ्या न बोलून आपला मतलब साधणाऱ्या बायका माझ्या पाहण्यात होत्या. पण इथं मला वेगळीच काळजी लागली होती. आमच्या घरच्या बायकांनी जरा आवाज चढवला की हिची बोलतीच बंद व्हायची. घाबरून ही गप्पच बसायची. बायका, त्यात माझी आईसुद्धा आपला मतलब साधून घ्यायची आणि वर पुन्हा बायकात कुचकुच बोलणं व्हायचं. बोलत नाही, आतल्या घाटीची आहे हे ऐकूनही गप्प बसणाऱ्या बावळटीशीच माझी गाठ पडली होती. मी तिच्या बरोबर असलो की माझ्या पुणेरी स्टाईलमध्ये लोकांना उत्तर द्यायचो. पण सगळ्या ठिकाणी मी थोडाच तिच्या बरोबर राहू शकणार होतो. त्यामुळे व्हायचं तेच होत होत गेलं. सगळे हिच्या पर्यायाने मला लुटत गेले. मी पण वाहत्या गंगेत हात धुवून घेत होतो. तिला तिच्या पगारातला घरातले खर्च करायला लावायचो. कधी कधी फिस्करायची, पण माझ्या डरकाळी पुढे नमतं घ्यायची. तिच्या ऑफिसमध्ये सतत चालायचं. ही ऑफिसच्या सगळ्या कामात एक्सपर्ट. अमुक एक गोष्ट कशी करायची हे तिचे सहकारी तिला विचारायचे आणि गोड बोलून हिच्याकडून काम करून घ्यायचे. काम झाल्यावर ही गोष्ट हिच्या लक्षात यायची. ऑफिसमध्ये ही कॉफी घ्यायची तर बाकी चहा घेणारे असायचे. आपल्या कॉफीला जास्त पैसे पडतात तेव्हा इतरांना जादाचा भुर्दंड का म्हणून आपल्या प कॉफीच्या पैशांबरोबर ही दहा जणांचे चहाचे पैसे देऊन मोकळी व्हायची. त्यातच कोणी तरी नाश्ता पण हाणायचंच आणि सगळ्यांचे पैसे ही बावळट सटोनीच देणार. मला जेव्हा ही असे किस्से सांगायची तेव्हा खरोखरीच मला हिची चीड यायची. मी हिला चिडून म्हणायचो, अगं बावळटे, सगळ्यांचे पैसे देण्यापेक्षा स्वतःच्या कॉफीचेच पैसे देऊन मोकळं व्हायचं. मग मला तत्त्वज्ञान शिकवायची, जाऊ दे, सुवासिनींना चहा पाजल्यास पुण्य मिळते. मग तर माझा अजूनच संताप व्हायचा. मी म्हणायचो, अगं ह्या तुझ्या ऑफिसच्या भवान्या फुकट्या यांना चहा नाश्ता देऊन पुण्य जमा करण्यापेक्षा एखाद्या गरीब विद्यार्थ्याला मदत कर किंवा कोणी अडचणीत असेल तर त्याला पैसे दे. मग लगेच बारीक चेहरा करून गप्प बसायची. मग मलाच वाईट वाटायचं. संसारात बऱ्याच ठिकाणी हिचा देवा भोळा स्वभाव नडत गेला. हिला बऱ्याच वेळा नाही, नेहमीच असं वाटायचं, माणसांनी कृतीतून आपल्या भावना व्यक्त कराव्यात, बोलून दाखवून नाही. नाहीतर आपलं कोरडी माया उपाशी नीच गबाया काय उपयोगी. ही आपल्या प्रत्येकाच्या आवडीचाच स्वयंपाक बनवायची किंवा बाहेरून प्रत्येकाच्याच आवडीचंच घरात काहीतरी आणत राहायची, पण बोलायची काहीच नाही. माझ्या भावजाया त्यांच्या विरुद्ध करायच्या, म्हणायच्या, सासूबाई तुमच्यासाठी अमुक एक गोष्ट आणू का? मामाजी थंडीत स्वेटर घालण्याशिवाय बाहेर पडायचं नाही बरं का. प्रत्यक्षात आईसाठी घरात घालायला स्लीपर किंवा बाबांसाठी स्वेटर हिने कधीच आणून ठेवलेला असायचा. पण बोलायचं नाही. कधी ना कधी मग माझे आईबाबा म्हणायचे, ह्या पोरींना आमची भारी काळजी घेतात, अगदी जीव लावतात, पण तुझ्या बायकोच्या मनात कुणाविषयीच कणभरसुद्धा प्रेम नाही हो. एकदा तर रागामध्ये माझे बाबा हिला चक्क दगड म्हणाले. वाईट मला सुद्धा, पण हिची बाजू घेऊ शकलो नाही. ही नेहमीप्रमाणे मुसमुसत राहिली. सुरुवातीला मलाही तसंच वाटायचं, पण खरी गोष्ट उमजली. मग मी हिला म्हणालो, अगं मनात असो ना नसो, प्रेमाने बोलत जा. मग ही फणकारत म्हणायची, मी सगळ्यांसाठी सगळं करते, तुम्हाला दिसत नाही का? मला तिला समजावून सांगावं लागायचं, बाई गं, माणसांची कृती फार उशिरा लक्षात येते. हे जग सध्या दिखाव्याचे झाले आहे. एखाद्यासाठी काही केलं नाही तरी चालतं, पण गोड बोलून माणूस लक्षात ठेवतो. गोड बोलणारा माणूस जास्त जवळचा वाटतो. मनात नसेल का पण ढोंग करता आलं पाहिजे. ते आधी शिक. तुझ्या डोर मेहनतीचा नाही तर काहीच उपयोग होणार नाही. माझी बायको म्हणजेच ग्रेट. त्यावर अक्कल पाजायचीच. म्हणायची, हो परमेश्वर बसला आहे वरती, सगळ्यांचे हिशोब ठेवत असतो. तुम्ही लोकांनी जरी माझ्या चांगल्या कृत्यांचा हिशेब ठेवला नाही तरी तो ठेवतो. हो, माझं शेवटी चांगलंच करेल. हिला लोक फसवतच राहायचे. हिचा सॉफ्ट टार्गेट बनून हिच्याशी वाईट वागायचे. तरी ही म्हणणारच, हो माझा परमेश्वर बसला आहे, हो बघून घेईल कुणाला काय शिक्षा द्यायची ते. मला कुणाशीच वाईट वागता येत नाही, भांडता तर त्याहून येत नाही. तरी मी तिला समजावून असत असतो, देव असा प्रत्येकाची वाई लढाई लढण्यासाठी रिकामा बसलेला नाही. प्रत्येकाला स्वतःची लढाई स्वतःच लढावी लागते हो. तो फक्त सार्थ करत असतो. तू जशास तसं वागायला शिक. तुझ्याशी प्रतारणा करणाऱ्या लोकांसाठी मदतीचा हात पुढे करत जाऊ नकोस. तुझा स्वाभिमान आहे हे त्यांना पण कळू दे. माझ्या या उपदेशाच्या ढोसावर ती नुसती मान हलवते, पण प्रत्यक्ष वेळ आली की ती शत्रूशी सुद्धा चांगली वागते. मला हा तिच्यातला चांगुलपणा तिचा दुबळेपणाच वाटतो. एकदा अशीच परिस्थिती आली. माझी तब्येत ठीक नव्हती. ऑफिसमधल्या सहकाऱ्यांच्या अंत्यविधीसाठी जाणे मला शक्य नव्हते. कुणाचाच फोन आला तर मी घरात नाही असं सांग असं हिला म्हणलं तर म्हणते, मला खोटं बोलणं जमणार नाही. पण मग मुलीने माझं काम केलं. हिचं हिच्या नको तेव्हा सत्यवादी वागण्याचा मला रागच आला. दोन दिवस हिच्याशी अबोल धरला. पण हिच्याशिवाय सतनागत कर करतो काय? झकत बोलायला सुरुवात केली. घरात कुणी आजारी असलं की त्याला दवाखान्यात नेणं, औषध आणणं, पथ्याचं जेवण बनवणं, सगळं करणं. पण मायेने कपाळावर हात ठेवून आता कसं वाटतं आहे हे बोलणं हिला जमायचंच नाही. हे माझ्या हे काम माझ्या भावजयांना बरोबर जमायचं आणि सर्वांच्या लेकी त्या मोठ्या व्हायच्या आणि ही रडत बसायची. मी सगळं करून कोणाला माझी किंमत नाही म्हणायची. घरात सगळे तुमच्या भावजयांशीच मन मोकळं करतात. त्यांना मोठेपणा देतात, त्यांना मोठेपणा मिळतो म्हणून मला वाईट वाटतं असं नाही. पण मी कुठे कमी पडते हे मला समजत नाही. मी पुन्हा तिला तेच म्हणालो, आधी नीट बोलायला शिक, कृती नंतर महत्त्वाची. आणि पुन्हा हसत हसत म्हणाली म्हणालो. हिने चिडून मला चिमटा काढला. माझी मुलगी सुद्धा हिला हातोहात उल्लू बनवत असते. लहानपणी हिच्या प्रत्येक गोष्टी ऐकणारी, हिला सोडून कुठलाही खाऊ न खाणारी, भातुकली मधला खाऊसुद्धा आईला नेऊन देणारी आमची चिमू आता वस्ताद झाली आहे. स्वतःच्या वाटणीतलाच खाऊ पुन्हा हिच्या वाटणीतलाच पण लंपास करते. स्वतःचे नव्या फॅशनचे कपडे पण वापरते. पुन्हा हिने स्वतःसाठी आणलेले ड्रेस आवडले तर तेही लंपास करून मोकळी होते. हिचे कानातले, गळ्यातले सेट तुला नाही शोभत मम्मा असं म्हणते आणि लंपास करून मोकळी होते. आणि मी मध्ये पडलो तर हीच मातृवात्सल्य लगेच उफाळून येतं. लेकीचं कडं घेऊन म्हणते कड घेऊन म्हणते, जाऊ दे, पोर जिन्नस आहे, खाऊ दे, माझ्या पोटात थोडंच त्याच सोनं होणार आहे, वापरू दे माझे ड्रेस, हिचंच आता नटण्या मुरण्याचं वय आहे, वापरू दे माझे दागिने, मी थोडीच आता कानातली गळ्यातली बदलून फिरवत राहणार आहे. तिने असं म्हटलं की माझी बोलतीच बंद होते. हेच मी तिला सांगत असतो. माझ्यापुढे हजरजबाबीपणा दाखवण्यापेक्षा लोकांसमोर दाखवत जा. त्यांची बोलणी बोलती बंद करायला शिक. स्वतःच्या हक्कासाठी भांडायला शिक. की हीच पुन्हा तत्त्वज्ञान सुरू. हक्क कृतीतून मिळवायचा असतो, भांडून ओरबाडायचा नसतो. हे तत्त्वज्ञानात गुरफटणार तेवढ्यातच माझ्या भावजाई आणि बहिणी आई वडिलांची मालमत्ता हडप करून बसायच्या. माझी बायको ही अशी.
बावळट. म्हणून शेवटी मनात नसताना मला एकदा बायकांच्या भानगडीत पडावं लागलं. आई म्हणत होती, अरे मी तुझ्या बायकोला विचारलं, बाई गं, तुला माझे कोणते दागिने हवे आहेत? तर म्हणाली, सासूबाई मला काही नको आहे. तेव्हा मीच म्हणालो, अगं बाई माझ्या बायकोला अगं आई माझ्या बायकोला काही नको असेल पण तुझ्या नातीला तरी देशील ना? माझ्या लेकीला जेव्हा कळेल तेव्हा तिने मध्ये पडून आपल्याला हवे ते दागिने आजीकडून पदरात पाडून घेतले. वर पुन्हा आजीला सुनावून मोकळी झाली. कर्तव्य पार पाडायला आई आणि फायदा फायद्यासाठी इतर का? हिच्याबरोबर बाजारहाट करण्यासाठी मी कधी जात नसतो. अशा कामांचा मला नेहमी कंटाळा. पण एक दिवस ही म्हणाली, अहो आपण बाहेर फिरायला जात आहोत तर जाताना तेवढंच पाच मिनिट वाण्याकडे जाऊन येऊ. त्याने खूप खवट खोबरं दिलं आहे, ते परत करू. मी बरं म्हटलं. वाण्याकडे आम्ही गेलो तर वाणीने गर्दीमध्ये आम्ही दहा मिनिटे तिच्याकडे लक्ष दिले नाही. मीच मग म्हणालो, आम्ही पण तुमच्याकडे चे गिऱ्हाईक आहोत, दहा मिनिटे ताटकळत उभे आहोत. मग तो आमच्याकडे वळला आणि म्हणाला, तुमच्याकडून परवा खोबरे नेले, ते खोबरं खराब आहे हो, बदलून देणार? हीच हे इतक्या नाजूक भाषेत बोलणं. त्यावर वाणी म्हणाला, भाभी सगळं असाच माल आहे. मला राहवलं नाही. मी मध्ये पडलो आणि आवाज चढवून म्हणालो, तर मग आम्हाला नको आहे ते. आम्ही काही खवड्या मोजल्या नाहीत, परत घ्या. हे वाणी चपाकलं. आतून लगेच दुसरे चांगले खोबरे घेऊन आलं आणि ही आळीपाळीने माझ्या आणि वाण्याच्या तोंडाकडे पाहत राहिली. नंतर मी हिच्याशी रस्त्यात शांतपणे चर्चा करत चाललो होतो. म्हणालो, असाच बावळटसारखा बाजारहाट करत राहतेस का गं? तर तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणाली, नाही हो, मला बोलायला सुचत नाही असे नाही, पण मला भांडण आवडत नाही. मी घाबरते भांडायला. मी लग्नाआधी ज्यांच्याकडे पेइंग गेस्ट म्हणून प्रे कडे पेइंग गेस्ट म्हणून राहत होते त्यांच्या घरात सारखे भांडणं असायची. कित्येक वेळा त्यांच्या भांडण्याच्या पायात मी उपाशी राहिले आई. घरात अन्न शिजायचंच नाही. त्या भांडणाचाच शेवट घर बुडण्यात झाला. घराचे चांदीचे भांडे, सोनं नाणं सगळं मोडीस निघालं. बँकेची जप्ती आली होती घरावर. म्हणूनच आपल्या घरात कोणी भांडण्याचा सूर छेडला की मी गप्प बसते. कोणीतरी नमतं घ्यायला लागतं तेव्हा भांड्यांचा खडखडाट थांबतो. नाहीतरी तो घाबर घरातले घराबाहेर जायला वेळ लागत नाही. मी म्हणालो, हे तरी हे जरी बरोबर असलं तरी कायम गप्प बसणं, माघार घेणं म्हणजेच आपला दुबळेपणा दाखवणं होतं. लोक आपल्याला चिडवत राहतात, लुबाडतात राहतात. लोकांकडून फसवणूक करून न घेता इतका मूर्खपणा आपल्याला नक्कीच हवा. धूत धूतपणा आपल्यात नक्कीच हवा. हिला माझं बोलणं पटत होतं. मग म्हणाली, अहो माझी मैत्रीण नीता पण मला हेच म्हणत होती. अगं आता तुझ्या मुलीचं लग्न होईल, जावई येईल. अशीच गरीब राहशील तर जावई आणि मुलीच्या सासरचे लुबाडत राहतील. आधीच तुझ्या सासरच्या लोकांनी तुला लुबाडून झालेलेच आहे. मी म्हणाले, तूच बघ, तुझ्या जवळच्या मैत्रिणी सांगत तेव्हा सांगतात तेव्हा तरी तुला पटत आहे ना? हिने मान डोलावली खरी, पण मनापासूनच न मनापासून नव्हती. म्हणाली, आपल्या चांगल्या वागण्याचा हिशोब परमेश्वराजवळ नक्कीच असतो. आपण लोकांना मुठीत मुठीने दिलं तर तो आपल्याला ओंजळीने देतो. आणि आपण चांगलं वागून सुद्धा जे आपल्याला फसवतात ते नि नियतीकडून कधीतरी लुबाडलेच जातात. त्यावेळी मी हिला जास्त काही बोललोच नाही. मला हिच्या चांगुलपणाची कीव आली. हिची दया आली. म्हण म्हणलं, परमेश्वरा तुझं कल्याण करो. आमच्या चिमूचं लग्न ठरलं म्हणजे तिनेच ठरवलं. आम्ही त्याला नुसता होकार दिला. तर सांगायची गोष्ट म्हणजे मला वाटलं आता माझी खर्चाकडून चांगलीच धुलाई होणार. लेकीच्या सासरचे तर लुबाडणारच आणि त्याबरोबरच घरचे पण हात धुवून घेणार. हिच्याकडून भारी भारी साड्या वसूल करणार. ही मोठ्या मनाने सगळ्यांना तथास्तु म्हणणार आणि पैठण्या घेऊन देणार. मित्रमैत्रिणी आणि नातेवाईक आपलेच पुन्हा. सगळ्यांना ही ओंजळ भरून देत राहणार. पुन्हा हौसमौज जावयाच्या लेकीची कौतुक ह्यापायी आम्ही लुटले जाणार. म्हणलं, परमेश्वरा तूच आवर रे माझ्या बायकोला. पण मला आश्चर्याचा सुखद धक्का बसला. हिच्या मैत्रिणी, आमचे नातेवाईक झाडून सगळे हिच्या मदतीला धावून आले. हेही निर निरपेक्षपणे. कोणी हिच्याकडून काहीच अपेक्षा ठेवली नाही. उलट स्वच्छ स्वतःच्या खिशाला वेळप्रसंगी झळ लावून घेऊन मदत केली. अख्खा रुखवत सगळ्या मैत्रिणींनी बनवून दिला. वाणी दूधवाला न सांगता घरात हवी ती मदत करत होते. वाणी वाट पाहायलाच पाहायला न लावता घरपोच वाजवी दरात सामान आणून टाकत होता. सोसायटीचा रखवालदार, सोसायटीतील लोक सारखं हिला विचारपूस विचारपुसाला येत होते. काम करून जात होते. साऱ्या सोसायटीची सजावट सगळ्या लोकांनी मिळून केली. लेकीच्या सासरच्यांनी फक्त तर फक्त नारळाचीच मागणी केली. लेक तर खूप इमोशनल झाली होती. म्हणाली, आयुष्यभर माझ्यासाठी खूप केलं आईने, आता माझ्यासाठी जास्त खर्च करू नको आणि मला तिला एकही दागिना नको आहे. तिनेही थोडक्यात खर्च आवरता घेतला. खर्च लग्नाचा खर्च माझ्या अपेक्षेच्या अर्धा झाला. तरीही लग्न धुमधडाक्यात पार पडलं. हिने आयुष्यभर सगळ्यांसाठी दिलेल्या मदतीचा हात वेळेला उपयोगी पडला. हिच्या परमेश्वराने अखेर हिच्या पदरात झुकतं माप टाकलंच होतं. आता आमचं सगळं चांगलं आहे. जावई आणि लेक परदेशात सुखात नांदत आहे. मोठ्या पगाराच्या मोठ्या हुद्द्यावर पोस्टवर आहोत. हिलाही चांगली पेन्शन आहे. दोनशे स्क्वेअर फ्लॅटच्या फ्लॅटमध्ये राहत आहोत. सेवानिवृत्तीनंतरचं जीवन आनंदात व्यतीत करत आहोत. हिच्या म्हणण्याप्रमाणेच हिला बुडवणारे फारसे शांतीचे जीवन जगत नाहीत आहेत. कुठेतरी मनात सल घेऊनच जगत आहेत. असो, आता हिच्याबद्दलची बदलही बराच बद बराच बदल झाला आहे. जास्त फसली जात नाही. सावध असते, पण हवं मलाच बेमालपणे फसवत असते. आणि म्हणतात ना, मेरी बिल्ली मुझ पर म्याव, असं झालं आहे आता. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.